नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे तीन वाजलेत. आज पाऊससुद्धा खूप कमी आहे आणि मी आज सड्यावर चाललो आहे बागेमध्ये. संध्याकाळचे वातावरण बघा कसे आहे. आज दिवसभर पाऊस कमी आहे थोडा. तर मित्रांनो, बरेच दिवस काय बागेमध्ये गेलो नव्हतो, तर आई बोलली सड्यावरती फिरून ये जा, kakadya वगैरे झाली असतील. तर आता बघूया kakadya किती मिळतात ते. थोडं पावसाचं ढगाळ वातावरण आहे, पाऊस येईल का माहीत नाही. आता नाव बघा. मित्रांनो, आत्ता सड्यावरती आलो आहे आणि माझ्यासोबत आमचे काका आहेत. तर घरी बसून कंटाळले होते, बोलतात की मी सुद्धा येतो. तर सड्यावरती आता पोचलो आणि सड्यावरचा लुक मस्त वाटतोय. थोडा थोडा पाऊस आहे ना, त्यामुळे लुकसुद्धा चांगला वाटतोय. त्याचबरोबर पक्ष्यांचा आवाजसुद्धा येतोय. पुढे पाऊससुद्धा धरला आहे, त्याचबरोबर पक्ष्यांचा आवाज थोडा थोडा ऐकू ऐकायला येत असेल तुम्हाला.
आता काही दिवस असे राहील हिरवगार रान, तर एक महिना जाऊ दे, पूर्ण रान सुकलेलं दिसेल तुम्हाला, गवत होणार याचं पूर्ण. मित्रांनो, आपली जी गाडी तिकडे लावली आहे मागे, कारण इकडे खूप चिखल आहे आणि गाडी इकडे चालवायला सुद्धा नको, घसरायला होतंय. मित्रांनो, मस्तपैकी थंडगार हवा सुटली आहे. थोडा पाऊस सुद्धा यायला हवा, कारण पावसाशिवाय मजा नाही. हे बघा मित्रांनो, पाणी बघा किती आहे तळ्यामध्ये. काल पाऊस होता त्यामुळे आज साचलेलं दिसते पाणी खूप. बघा कारेटीच्या वेली आहेत इकडे, कारेटे सुद्धा आहेत. आता दिवाळीला होतील ते. फायनल बागेमध्ये आलोय आणि बघा आमची बाग. तिकडे पूर्ण आमची इकडे अशी बाग. हे बघा,
आणि काय करतो?
हयच बघतो
एवढी
आणि तिकडे जायचं लागत आपल्या फक्त त्या बागेत. हां,
एवढी काढूया बारकी.
हम्म दाखवा. हां, हे बघा मित्रांनो, पहिलीच काकडी मिळाली. ते असू दे ना, बारीक बारीक आहे ना ते असू दे.
हम्म.
ही बघा, ही ही आता छोटी आहे एकदम.
हम्म.
हां थांबा, हे बघ एवढं मोठं आहे इकडे, काढा. हे बघ, हे बघ, थांबा थांबा देतो. हे बघा मित्रांनो, एक इकडे आहे. हे बघा.
पुढे ये का काढून काढलं नाही.
हम्म.
हे का हे बघ त्या ठिकाणी.
हम्म. मित्रांनो बरेच काकड्या आहेत, आतापर्यंत आपल्याला पाच सहा मिळाले. हे बघा, ह्या ही काकडी खाण्याची चव आहे ना ती मोठी काकडी खाण्याची चव नाही. जेव्हा छोट्या kakadya असतात ना तेव्हाच खाण्यात मजा असते खूप, आणि ह्याला चव जाम भारी असते म्हणजे मोठ्या काकड्याहून.
हम्म, हम्म.
हे बघा,
हम्म.
थांबा, ह्याचं जर फोटो फोटो लावून.
हम्म. नाही.
हां, अजून एक काकडी नाही ना काय?
हे घ्या, संपलं की होत. मित्रांनो, कलंबाच्या मुळातच लावली होती वेल. हे बघा ना, म्हटलं तरी तिकडून तिकडून अशी गोल गोल आली. इकडे पण आहे एक, हे बघा.
हे चौथं
नको ते काढा.
तिकडे मिळालं तर जागा होणार नाही ना.
हं. असू दे, डेंजरच आहे कोणताच प्राणी.
हं? त्याच्या आतमध्ये आहे का?
नाही, हे काढा, हे बार काढले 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 ते.
हं?
तर मित्रांनो, काकड्या काढून झाल्या आहेत. आता जातो कारले काढायला. आमच्या आईने बागेमध्ये इकडे खाली कारले लावले होते, थोडीफार आहेत, काढून घेऊन आहे. हे बघा, ही सुद्धा कलमाच्या मुळातच लावली कारले सुद्धा. काढा कुठचे ते, इकडे पिकून गेली. ही चा कोणी कारण चानेन की चानेन मग दाखवा. हे बघा, छोटी छोटी कारले आहेत, पण आहेत अशी बरीच वेल आहे लांब. काय काय पिकली आहेत.
बघ, हे बघा मित्रांनो, कारले सुद्धा बऱ्यापैकी मिळाले आहेत. इकडे आईने आमच्या रताळ्याचे सुद्धा वेल लावले आहेत. हे बघा. इकडे बघा, ही मित्रांनो कलमाच्या बाजूला मिरच्याचे सुद्धा रोपं लावली आहेत. याला आता फुलं पण पडत आहेत. आता काही दिवसानंतर ती धरायला लागतील. तर ही मित्रांनो आपल्याला कारटी मिळाली आहेत. आहेत जवळ पंधरा एक आहेत. आणि इकडे काकडे आहेत, हे बघा, एक दोन एक दोन तीन चार नऊ दहा अकरा बारा तेरा आणि दोन मी खाल्ल्या. एकूण पंधरा काकड्या आपल्याला मिळाल्या. जाऊया ना. तर मित्रांनो kakadya कारे कारले काढून घेतले आहेत. अजून एक पुढे बाग आहे, तिथे पण जाऊन बघूया आहेत की नाही ते kakadya. तर मित्रांनो आता आपण दुसऱ्या बागेमध्ये आलो आहे. इकडे पण आहेत थोडीफार वेली आहेत. आता kakadya आहेत का माहीत नाही. हे बघा रान किती वाढले बघा.
तर मित्रांनो आहेत आहेत ते बघा, कुठे गेली ती काकडी? आहे बघा, इकडे सुद्धा आहेत. आणि आमच्या आईने बघा मांडव केला आहे. आता इथे घेवडा आहे, ही घेवड्याची वेल आहे, होय ना काकांनो? ही घेवड्याचीच वेल ना? हां, ही घेवड्याची वेल आहे. इकडे तवशी, म्हणजे ही कोकणातील पद्धतच आहे. असे मांडव वगैरे करायचा आणि इकडे घेवडा तवशी वगैरे लावून ठेवायची. तिकडे आपली लिंबीसुद्धा आहे एक मोठीशी, इकडे पण आहे तो. हे बघा तिकडे एक तुम्हाला दिसत असेल, तिकडे एक आहे, इकडे एक आहे.
ह्या काढू, ह्या काढू.
हां काढा काढा. मित्रांनो आतमध्ये मांडवात यावं लागलं, अडचण सुद्धा खूप आहे.
तिकडे वर नाही ना.
हे सुद्धा मस्त होतं. इकडे गुलाबा मस्त आहे की फुलले आहेत.
निवा आपलं काय रे?
हा येते इकडे काय शपथ, सिक्युरिटी कडक आहे त्याला, झेड सिक्युरिटी. काटे आहेत गुलाबाचे. तर ॲक्च्युली सांगायचं झालं तर ना, कोकणात राहायचं तर हीच खरी मजा. जिथे आपल्या बागा शेतघर तिथे आपल्याला हे सर्व बघायला मिळणार, म्हणजे kakadya, विविध फळभाज्या, पालेभाज्या. पाच वाजून गेले आहेत आणि हा व्हिडिओचा एंड आता इथेच करूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करता. धन्यवाद.